नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवेन चांगलाच धडा या मालिकेच्या 10 तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर आपण पाहिलं की अधिपती भुवनेश्वरी पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात आणि तिथे आल्यावर त्यांना कळतं की अक्षराने कंप्लेंट केली आहे. या गोष्टीचा अधिपतीला खूप वाईट वाटतं. तो लगेच पोलीस स्टेशनच्या बाहेर निघून येतो आणि भुवनेश्वरी सुद्धा लगेच त्याच्या पाठोपाठ निघून येते. भुवनेश्वरी बोलते, अधिपती अहो द्या, सोडून द्या, जास्त मनाला लावून घेऊ नका. तेव्हा अधिपती बोलतो, असं कसं? अहो ही सोडून देण्यासारखी गोष्ट नाहीच आहे. अहो मास्तरीनबाईंनी लई मोठा विषय हाड केलाय बघा. अहो हा सोडून देण्यासारखा विषयच नाहीये, हे मी कवाच विसरू शकत नाही, अजिबात नाही. त्यांनी आमच्या आईसाहेबांविरुद्ध, आमच्या घरच्यांविरुद्ध तक्रार केली आहे, जे की फार चुकीचं आहे. मी यासाठी मास्तरीनबाईंना कवाच माफ करणार नाही. इकडे आता अक्षराला कळालेलं असतं की इराने कंप्लेंट केली आहे, इराणी घरच्यांनी कंप्लेंट केली आहे. आणि हे सगळं ऐकून तर अक्षराच्या तळपायाच्या मस्तकाला जाते. ती इराला थोबाडीत मारते आणि बोलते, तुम्हा सगळ्यांची हिंमत कशी झाली माझ्या सासरच्या मंडळींविरुद्ध कंप्लेंट करायची? बाबा पटकन सांगा, तुम्ही कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली आहे? तेव्हा बाबा बोलतात, आनंदनगर पोलीस स्टेशन. तेव्हा अक्षरा बोलते, आई आत्ताच्या आत्ता आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये जावंच लागेल आणि ती कंप्लेंट मागे घ्यावीच लागेल, नाहीतर अधिपतींना खूप वाईट वाटेल, माझ्यात आणि त्यांच्यातले गैरसमज आणखी वाढतील, जे की मला नको आहे. असं म्हणतच दोघेही रिक्षात बसतात आणि पोलीस स्टेशनला येण्यासाठी निघतात. पण बरोबर तिच्या समोरून, तिच्या रिक्षाच्या समोरून अधिपती आणि भुवनेश्वरी पास होत असतात, पण अक्षराला दिसत नाही. आणि अशा पद्धतीने बरोबर त्या दोघांची चुकामुक होते. अधिपती भुवनेश्वरी गाडीत बसतात आणि तिकडून निघून जातात. आणि ते गेल्यावर अक्षरा रिक्षातून बाहेर उतरते आणि पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि बोलते, इन्स्पेक्टर साहेब, माझ्या घरच्यांकडून चूक झाली आहे, मला ही कंप्लेंट परत घ्यायची आहे, यांचा गैरसमज झाला होता, मला कोणतीच तक्रार करायची नाही आहे. तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात, मॅम तुम्हाला हे पोलीस स्टेशन काय खेळखंडोबा वाटतं? नाही म्हणजे आधी तुमची फॅमिली येते, तक्रार देते, त्यानंतर तुम्ही येता माघारी घ्यायला सांगता, हा सगळा काय खेळ लावलाय? कानून व्यवस्थाची काही किंमत आहे की नाही तुमच्या नजरेत? आणि तसं पण तुमच्या सासूबाईंनी तुमच्यावर कंप्लेंट करण्याचा निर्णय घेतलाय, कारण त्यांनी सरळ सरळ सांगितलंय जर हे खोटं निघालं तर त्या तुमच्यावर कंप्लेंट करतील, तुमच्या विरोधात ॲक्शन घेतील. आणि हे ऐकून तर अक्षराला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता अक्षरा पुढे काय स्टेप घेईल हे बघणं रंजक ठरेल.